काय दिसत नाही मला.
दिसतंय की दिसतंय का?
अ शेखर
कॅमेऱ्याचे
थोडं थोडं.
बारामती स्पोर्ट्स अकॅडमी क्रीडांगण नंबर तीन साठी विरुद्ध सुनील शेळके वडगाव मावळ आपल्यासाठी फर्स्ट कॉल. तिन्ही क्रीडांगण मुलींचे चालू राहणार आहेत. पहिला पुकार बारामती स्पोर्ट्स अकॅडमी विरुद्ध सुनील शेळके वडगाव आपल्यासाठी फर्स्ट कॉल क्रीडांगण नंबर तीन साठी. मी तिन्ही नंबरला पुकार दिले. एक विनंती आहे, मुलींचे संघ भरपूर आलेत, मुलींना लवकरात लवकर घरी जायचंय. दहाच्या आत आपल्याला मुला मुलींच्या सर्व मॅचेस संपवायचे, त्यामुळे आपण एक विनंती आहे, पुकार दिलाय फर्स्ट कॉल बारामती स्पोर्ट्स बारामती आपल्यासाठी फर्स्ट कॉल क्रीडांगण नंबर तीन साठी विरुद्ध सुनील शेळके वडगाव मावळ आपल्यासाठी first call. Second call S B Palasdev विरुद्ध कमलादेवी करमाळा सेकंड कॉल क्रीडांगण नंबर एक साठी.
हम्म दिसतंय.
पुन्हा सेकंड कॉल इंदापूर व्यायाम मंडळ अ विरुद्ध अजंठा स्पोर्ट्स बारामती अ आपल्यासाठी second call second number ग्राउंडवर.
ए अम्मी. ए सोनिया,
हॅलो, करमाळा संघ किट करून आलाय क्रीडांगण नंबर एक साठी एस बी पळसदेव मुली.
ए सोनिया.
सागर सर अ गटातली मॅच पुकारलेले. करमाळा संघ क्रीडांगण नंबर एक चा ताबा घेतोय. पळसदेव घ्यायचं, दोन वर होणार अजिंक्य स्पोर्ट्स बारामती इंदापूर व्यायाम मंडळ इंदापूर. हा ओके.
आणि क्रीडांगण नंबर एक साठी
ए अरे वर पड चला का पाव्या.
ज्या ज्या पंचांना कॉल गेलते की तुम्ही पंच म्हणून राहायचंय, त्या त्या पंचांनी क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे.
मी या ठिकाणी जे जे पंच आपण नेमलेले आहेत त्यांनी सगळ्यांनी मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. तसेच या ठिकाणी सोलंकर सर असतील, मी असेल किंवा पूर्ण आमची अकॅडमी असेल, आपणास या ठिकाणी वारंवार विनंती करतोय की आपण सामने चालू करूयात. तुम्ही येऊन सांगताय आमच्याकडे सामने चालू करा, परंतु तुम्ही आम्ही केलेल्या कॉलला रिस्पॉन्स देत नाहीये. तर तुम्ही जर रिस्पॉन्स दिला तर सामने पुढे जातील, अन्यथा सामने अजून कितीही वेळ रेंगाळत पडतील. जे संघ उपस्थित असतील ते खेळवले जातील, जे संघ उपस्थित राहणार नाही त्यांना या स्पर्धेतून बाद केले जाईल. आणि त्यानंतर कोणतीही सबब कमिटीने निर्णय घेतलाय की कोणतीही सबब या ठिकाणी ऐकून घेतली जाणार नाही. आणखीन एक महत्वाची सूचना, ज्या वेळेस सामना हाफ टाइम होईल त्यानंतर त्या पुढची जी मॅच असेल त्यांना पहिला कॉल दिला जाईल. शेवटचे पाच मिनिटं सांगितले जातील तेव्हा सेकंड कॉल जाईल दिला जाईल आणि मॅच संपल्याबरोबर तिसरा कॉल दिला जाईल. त्यानंतर जर टीम उपस्थित नाही राहिली, दोन मिनिटाचा अवधी या ठिकाणी पाहिला जाईल आणि त्यानंतर तीही टीम अगदी ती क्वार्टरला असू द्या, सेमीला असू द्या, ती टीम किंवा फायनलला असू द्या, बाद करण्यात येईल. कारण मुलींच्या सामन्यानंतर ती मुलं सुद्धा छोटी आहेत, पस्तीस किलोचे सामने आम्हाला घ्यायचे आहेत. तुम्ही सुद्धा थोडंसं सहकार्य केलं तरच सामने पुढे जातील याचीही नोंद घ्यायची.
आणि ज्या ज्या पंचांना क्रीडांगण नंबरवर नियुक्त केलेलं आहे त्या आपला ताबा घ्यायचा आहे याची नोंद घ्या.
क्रीडांगण नंबर एक साठी तिसरा आणि अंतिम पुकार देतोय एस बी पळसदेव मुली अ विरुद्ध करमाळा कमलादेवी अ. क्रीडांगण नंबर एक. क्रीडांगण नंबर दोन साठी थर्ड आणि तिसरा आणि अंतिम पुकार देतोय अजिंक्य स्पोर्ट्स बारामती अ विरुद्ध इंदापूर व्यायाम मंडळ इंदापूर. आपणासाठी तिसरा आणि अंतिम क्रीडांगण नंबर दोन. क्रीडांगण नंबर तीन साठी तिसरा आणि अंतिम पुकार देतोय सुनील शेळके वडगाव मावळ विरुद्ध बारामती स्पोर्ट्स अकॅडमी बारामती. कुठली टीम तुमची? हा अच सांगितले इंदापूर. दहा मिनिटं मगाशी पुकार तिसरा कॉल दिलाय सर.
या ठिकाणी सर्वांनी नोंद घ्यायची. आणखीन एक महत्वाची सूचना की या ठिकाणी आपण वजनामध्ये एक ग्रॅम सुद्धा सूट दिली जाणार नाही. ऑब्जेक्शन फी ही तीनशे, समोरच्याची पण तीनशे डिपॉझिट आणि ज्याच्यावर घेतलंय त्यांची पण तीनशे. ज्याचा प्लेअर बसेल ऑब्जेक्शन सक्सेस होईल त्याचे तीनशे परत, ज्याचे ऑब्जेक्शन सक्सेस होणार नाही तीनशे रुपये मंडळात जमा होईल, याचीही सर्वांनी नोंद घ्यायची आहे.
क्रीडांगण नंबर एक वर दोन वर आता हजर झालाय तो करमाळा. जो पहिल्यांदा येईल त्याला ग्राउंड दिलं जाईल बरं का. परत एखाद्याने म्हणायचं नाही मला हिथं द्या तिथं पुकारली माझी हिथंच घ्या. आम्ही सांगल तेच ग्राउंड. त्यांची जिल्ह्याची अजिंक्य स्पोर्ट्स बारामती इंदापूर व्यायाम मंडळ सुनील अण्णा शेळके विरुद्ध बारामती स्पोर्ट्स बारामती. क्रीडांगण नंबर दोन.
थांबाय.
अकॅडमी तीन वर बारामती स्पोर्ट्स.
होती की मॅच पहिली आहे का ना मला चांगलं जमतंय काम तुम्हाला.
पहिला आपल्याकडे कॅमेरा होता की पहिला.
तुषार करचे सर
आपण असं करायचं,
इथं यायचंय कॉमेंट्री बॉक्स पशी. तुषार करचे सर.
आपण असं करायचं.
कृपया सर्व कोच यांनी नोंद घ्यायची आहे.
तिरकं थांबायचं.
सामना चालू व्हायच्या आधी जो पंच असेल त्याला प्रवेश फी दाखवायची आहे, प्रवेश फीची पावती त्याला दाखवायची आहे, तरच सामना सुरू होईल. पंचांनी याचाही निर्णय घ्यायचा आहे की जोपर्यंत पहिले सामने पहिल्या राऊंडचे जोपर्यंत पावती हातात पाहिली जाणार नाही तोपर्यंत सामना चालू करायचा नाही. कमिटीला भेटायचंय, कमिटीशी बोलायचंय, मगच सामना चालू करायचा, याची नोंद घ्यायची. कृपया याच्याकडे लोक लक्ष द्यायचंय. पंच पंचांनी लक्ष द्यायचंय की जोपर्यंत पावती मिळत नाही तोपर्यंत सामना चालू करायचा नाही.
पाचला जेवण आणायला जाऊ आपण टेम्पो.
नेवसे सर,
दहा मिनिटं सोरे कुठे सोरे? मी एक नंबरला सांगू.
हॅलो मंदार सर, मॅच घ्यायला यायचे. Mandar sir, Mandar sir, Karche sir क्रीडांगण नंबर एक साठी ताबा घ्यायचा आहे. क्रीडांगण नंबर दोन साठी माऊली नेवशी आणि पिंपरी चिंचवडचे कोच हे दोन्ही सामना घेतील आणि क्रीडांगण नंबर तीन साठी पंचांची नियुक्ती आम्ही काही क्षणात करतो.
सरांचा नाही.
दिकी तुझ्याकडलं जरा तुझ्याकडे.
इथं मॅच आहे अजिंक्य स्पोर्ट्स बारामती विरुद्ध इंदापूर व्यायाम मंडळ इंदापूर. हा करचे सर आणि अभिनाळे सर. एस बी पळत चालू झाली दोन वर. हा हा अजिंक्य स्पोर्ट्स बारामती इंदापूर व्यायाम मंडळ एक वर यायचे, तीन वर बारामती स्पोर्ट्स अकॅडमी बारामती सुनील अण्णा शेळके मावळ क्रीडांगण नंबर तीन वर.
का चालला?
तिन्ही सामन्यांचा सात पाच सात.
अकॅडमीच्या मुली अकॅडमीच्या मुली स्कोरर टाइम किपर माया बोलण्याकडे लक्ष द्यायचंय. ज्यावेळेस स्कोर मांडत असाल त्यावेळेस गप्पा मारायच्या नाही, तिकडे तिकडे पाहायचं नाही. अख्खा सामना फ्रेश घ्यावा लागेल, वादात पडेल. त्यामुळं स्कोर मांडताना व्यवस्थित मांडायचा, लक्ष देऊन मांडायचे. तसेच ज्या मुली लाईनमन आहेत त्या लाईनमनच्या मुलींनी ज्यावेळेस रेट चालू होईल खाली पाहायचंय, रेट कडे पाहायचं नाही. लाईनमॅन मी काय पुकारतोय त्याच्यावर लक्ष द्या.
अजिंक्य स्पोर्ट्स बारामती आणि इंदापूर व्यायाम मंडळ क्रीडांगण नंबर एक चा ताबा घ्यायचा, तीन वर बारामती स्पोर्ट्स अकॅडमी सुनील अण्णा शेळके मावळ.
ए यार हलवू नका की इथं हालतंय सगळे.
कुठली टीम आली तुमची मुलींनो?
पवे ए यार चेष्टा करते का सर्व?
सुनील अण्णा शेळके तीन नंबर वर जायचं, बारामती वर जायचे.
हलतंय सगळे येड बाहेर जाय चालू आहे सगळीकडे.
पलीकडचं ग्राउंड जी मुलं तयार करतायत ते
खाली एका मग बसा वेगळं वेगळं. कसं बसलं लोक नाव ठेवतात की काय येडावे.
तिकडे पंच.
बाहेर बघितलं जाते उठेल.
पलीकडे
बारामती बारामती स्पोर्ट्स अकॅडमी आपला संघ सुनील अण्णा शेळके प्रतिस्पर्धी मैदानात आलेला आहे.
पव्याला का चेष्टा करताय तुम्ही का?
एक नंबरला आपण दोघं या, तिकडे एक जण पाठवला.
होय लाईन म्हणे होय तुम्ही.
हो मी एक नंबरला
मग खाली जावा का वर दिसतंय होय.
मी तुला सांगून जातो, त्याच्यात तुला बी सांगून जातो. वर चाललोय, लवकर ये पण लवकर ये. काही
आकाश कांबळे माईकशी संपर्क साधायचा.
हॅलो, बारामती स्पोर्ट्स अकॅडमी आपला प्रतिस्पर्धी संघ सुनील अण्णा शेळके क्रीडांगण नंबर तीन चा ताबा घेतलेला आहे. चला क्रीडांगण नंबर एक वर अजिंक्य. हॅलो, अजिंक्य बारामती. पहिली हॅलो हॅलो अक्षय फटाका मालचे प्रोपरायटर अक्षय काळबरे ज्यांनी आम्हाला फटाके फ्री दिलेत त्यांचं धन्यवाद आहे. सगळ्यांनी दिवाळीला त्यांच्यातच फटाका घ्यायचा. थोडी जाहिरात, दिवाळा असो लग्न सोहळा असो त्यांच्यातले फटाके घ्या. हा, आणि आम्हाला पण दिवाळी फुकट द्या. जाहिरात. तर एक वर एक वर यायचे लवकर. अजिंक्य संस्था बारामती विरुद्ध त्याच्या खालचे इंदापूर मंडळ Indapur Baramati sports Datta Chavan team manager Datta Chavan Baramati sports.
जे संघ जवळचे आहेत ते संघ आपल्याला मदत करत नाहीये. ते पुण्याचे संघ पळसदेव असतील, करमाळा, कृपया आपण करा. आपणास या ठिकाणी वारंवार अजिंक्यवाले असतील किंवा जेवढे जवळचे असं समजू नका की आपण जवळचे आहात, कारण आपल्याला पुढे सामने घ्यायचे आहेत. कृपया यानंतर पुन्हा सांगितलं जाणार नाही याची नोंद. कोणता संघ हा? अजिंक्य बारामती स्पोर्ट्स.
का
अजिंक्य संस्था आलेले इंदापूर व्यायाम मंडळ क्रीडांगण नंबर एक वर यायच्या तीन वर बारामती. सुनील अण्णा शेळके बराच काळ झालं टीम आलेले. सुनील अण्णा शेळके बारामती स्पोर्ट्स अकॅडमी आणि इंदापूर व्यायाम मंडळ बारामती स्पोर्ट्स अकॅडमी. आवाज जात असेल तर या लवकर दत्ता चव्हाण टीम मॅनेजर. आणि नमस्कार मंडळी, या खेळाला प्रारंभ झालेला आज सेव्हन स्टार हॅलो दुसरं वर्ष अतिशय सुंदर आणि दैदिप्यमान असे मॅचेस भरवलेले आहेत. बारामती स्पोर्ट्स अकॅडमी मॅच पुकारली. सुनील अण्णा शेळके टीम आलेली आहे. इंदापूर क्रीडांगण नंबर एक वर या. यानंतर क्रीडांगण नंबर दोन वर पळसदेव ही मॅच झाल्यावर एन एस निमसाखर विरुद्ध वेताळेश्वर मांजरेवाडी फर्स्ट कोण. यानंतर पहिली मॅच आहे वेताळेश्वर मांजरेवाडी इथं लगेच विरुद्ध एन एस निमसाखर क्रीडांगण नंबर दोन वर. क्रीडांगण नंबर दोन वर चालू सामना चालू झाल्यावर येते बारामती पुढे वाटचाल द्यायच्या मनस्थितीचा आम्ही बरं का. Baramati sports Datta Chavan team manager Baramati अकॅडमीचा Datta Chavan team manager team Sunil Anna Shelke बराच काळ झाला मैदानात येऊन थांबले. हा दोन मिनिटाची वेळ दिली तुला. क्रीडांगण नंबर दोन वर पळसदेवच्या मॅच झाल्यानंतर पहिला पुकार N S Nimsakar Vetaleshwar Manjarewadi first call. Vetaleshwar Manjarewadi first call विरुद्ध एन एस निमसाखर. फोन लागा नाही थांबवायचं. आणि करचे सर आणि अभिनाळे ही अजिंक्यची आणि इंदापूरची मॅच घ्यायची आपण. अभिनाळे सर आणि तुषार करचे सर पंच.
हॅलो, यानंतरची मॅच क्रीडांगण नंबर दोन वर वेताळेश्वर मांजरेवाडी विरुद्ध S N Nimsakar first call. आणि त्यानंतर क्रीडांगण नंबर एक वर सुपर टॅकल नाही, सुपर टॅकल नाही, वेताळेश्वर मांजरेवाडी. क्रीडांगण नंबर एक ची चालू मॅच संपल्यावर शिवमुद्रा स्पोर्ट्स पुणे अ गटातली विरुद्ध जनहित बारामती, जनहित बारामती विरुद्ध शिवमुद्रा स्पोर्ट्स पुणे क्रीडांगण नंबर एक साठी first call. Janhit Baramati first call, Shivmudra Pune sports Pune. सामना पाहण्यासाठी भूषणजी टकले ढेकळवाडीचे सुप्रसिद्ध माजी कबड्डीपटू यांचाही मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे सेव्हन स्टार अकॅडमीच्या वतीनं. तिन्ही ग्राउंड चालू असा योगायोग दहाच्या फायनल शंभर टक्के होणार. कंटिन्यू तिन्ही ग्राउंड चालू. मुलांच्या टीम जर आल्या असतील इथं प्रवेश फी फाडायसाठी तर आमच्या कॉमेंट्री बॉक्सशी माझ्याशी संपर्क साधायचा आहे. मुलं पस्तीस किलो मुलं पस्तीस किलो मुलं नाव नोंदणी चालू आहे. पस्तीस किलो मुलं प्रवेश फी फाडायची, नाव नोंदवायचे पस्तीस किलो टीम. झपुक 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 असं मैदान चालू आहे. वेताळेश्वर मांजरवाडी कोच क्रीडांगण नंबर
जमवर खेळा गे,
हा
एक वर मॅच आपली पुकारली लगेच.
जम बेम करून थोडं थोडं दाखवा पाय हात.
हो एक व्हायची ही तीच दाखवते ना, तीच घेतोय की आता ही काही.
हा बारामती स्पोर्ट्स पण आले, अभिनंदन दोन्ही टीमचं.
बर बर
तो इकडे बघ,
सर बाबा त्यांना सांगू ना
इकडे बघ की त्याला उठ, दोन मिनिट बस त्याला जरा. बघ बघ
क्रीडांगण नंबर दोन वर होणारी मॅच ती म्हणजे
बघ इकडे बघ.
जमतय तुम्हाला हवं सांगायची गरज होय.
हा असंच घ्यायला पाहिजे ना.
हे चिन्ह कशाच येतंय चिन्ह?
शंभूराजे डोंगरगाव टीम आली का मुली?
हा,
चिन्ह कशाच येतंय?
डोंगरगाव मुली टीम आली का? शंभूराजे डोंगरगाव सांगोलातली टीम आहे, त्यामुळं तयार राहायचंय.
रेकॉर्डिंग फुल झालंय. तिथे बसायचंय का?
एन एस निमसाकर वेताळेश्वर मांजरेवाडी आपल्याला फर्स्ट कॉल दिलेला आहे. हॅलो,
मी आलो चा ते त्यांना विचारून आलो.
हा ये.
तिसऱ्या ह्याचं काय करायचं?
हा हा ये ये.
तिन्ही ग्राउंडवर खालावले.
हा दोलताडे सर जावा पंच म्हणून एक जण तिकडं सुट्टी. हा दिल्ली. महाराष्ट्रातलं पहिलं मैदान आहे, तीन ग्राउंड सलग चालू आहे, तीन ग्राउंड. पंचांना विनंती आहे, तेच पंच राहतील तिन्ही ग्राउंडला. ज्या पंचाची मॅच असेल ती पंच तेवढे सोडून. हा, पावती दाखवल्याशिवाय मॅच चालू करायची नाही बरं का. पैशाची पावती दाखवल्याशिवाय पंचांनी मॅच चालू करायची नाही. Vetaleshwar Manjarewadi second call, N S Nimsakar second call. Cameraman Mithunji Madne, तुमचा धन्यवाद आहे. कॅमेरा आमच्याकडे फिरवा, एका दिवशी आम्ही पण जगात दिसूया. हा.
सन्मान महेश राजकुमार बागवाले का सुंदरवाड्याचे मालक, घ्या सन्मान.
अभिनंदन. तिसरा नंबर आमजे शेख लातूरचा लकी, लकी के मालिक आ जाओ. महेश राजकुमार बागवाली सुंदरवाडीचे मालक शेळगाव महाविष्णू यांच्याकडून समालोचन करत्याला मागाशी एकशे एकावन्न रुपयाचं बक्षीस दिलं. पोच झालं. धन्यवाद, मनापासून धन्यवाद. दोन नंबर वाले विराज भैया, विराज विराज चला दोन नंबर खानापूरची जेनी शिवराज रेसिंग क्लब टिंगरे साहेब चला. कोण देते? संदीप भैया चला पटपट पटपट माणसं घ्या. आलेत की वैभव भैया आलेत की. विराज भैया मगर सन्मान करत्यात दोन नंबरचा. वैभव टिंगरे यांच्याकडून गणेश शिंदेला एक हजार रुपये बक्षीस, समालोचन म्हणून माझ्यासाठी एक हजार आणि मशीनवाल्यांसाठी मशीनवाले बक्षीस घ्या पाचशे रुपये आले. खानापूरकर मंगेश बनकर जवळ ठेवलेत. तीन नंबर केला बासुरीना बानू रेसिंग क्लबची माळशिरसची बासुरी. आईचं नाव कॅडबरी, बापाचं नाव निकुलाल आणि मालक बानू रेसिंग क्लब संदीप भैया पांढरे पाटलांच्या घरचा साज. संदीप भैया बक्षाला हात लागला.
दिल्यात काढून सगळ्या सरांना. तरी घ्यावं, लय त्रास होतोय मला. चौथा नंबर केलाय पहिलवान रुद्र बनगर, कटपची चंद्रभागा तिचं नाव आहे. पहिलवान रुद्र बनगर दहशत माजवाला.